रत्न संघरत्न तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. श्रीलंका अनुकंपेनं पूज्य भगवंतांचे अग्र उपतायक धर्म भांडागारिक पूज्य अरहंत आनंद भंतेजीच्या धातू या सेंटरवरून कलश आणि सन्मानाने भारताकडे येत आहेत. बघू शकता हे किती सन्मानाने त्यांचा स्वागत सत्कार करतात. तर आमच्यासोबत आलेले सगळे हे आपले भारतातले उपासक उपासिका देखील या पुण्यामध्ये सहभागी आहेत. आपण हे बघू शकता. असं दाखवते येते ना, आता मी थोडंसं फ्रेश होऊन येतो तोपर्यंत.
चालेल.
ठीक आहे, ठीक आहे. आणि यांना पण दाखवतो, तोपर्यंत हात जोडून उभे राहा.
लाईन मध्ये उभं राहा ना. लाईन मध्ये, लाईन में, लाईन में खडे रहो. तिथं थांबा हो.
लाईन मध्ये आपल्याला ते.
लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, एका लाईन मध्ये उभं राहा.
माग माग मग त्याच्या माग मागे चालायचं नंतर. आनंद महाराज.
किती श्रद्धा आहे लोकांमध्ये बघितल्यानंतर, किती भावी भावी. ही श्रद्धा जर भारतीय लोकात आली तर किती चांगली गोष्ट आहे. काय करू लागला बरोबर. साधू साधू.
Esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti.
Dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ
हम्म.
Sāvakasaṅgho ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Sādhu, sādhu, sādhu.
ठीक है, ये सब पुण्य जितना भी हमने चैत्य भूमि से लेकर ग्लोबल पैगोडा से लेकर पूज्य आनंद अंगुलीमाल भंते चैत्य से और अनुराधपुर में जो भी पूजा किया, अपने जितने भी शाखाओं में जो भी पुण्य किया, दंत धातु का पुण्य किया और आज सुगंध कुटी का पूजा करके यह सब पुण्य हम गुरु भंते जी को दिव्य प्रमाण से आयु आरोग्य सुख बल प्राप्ति के लिए, buddha शासन में अरहंत बनने के लिए, निर्वाण सुख के लिए अनुमोदन करते हैं. और गुरु भंते जी के जितने भी साथी साथी है, भंते जी, श्लोक भंते जी, गुणानंद भंते जी, रोहन भंते जी, अर्जुन भंते से लेकर ज्ञान हमारे उदित ज्ञान भंते जी, पुण्य भंते जी, जितने भी buddha रश्मि चैनल पर है और निरोध भंते जी से लेकर सबको हम दिव्य प्रमाण से आयु आरोग्य सुख बल के लिए, साथ ही साथ निर्वाण सुख के लिए पुण्य अनुमोदन करते हैं.
साधु, साधु, साधु.
और भारत में buddha शासन फैलने के लिए, पुण्य के लिए आप लोग भी हमेशा मैत्री करते रहे, हमारे लिए करते रहे कि भारत में बाबा बौद्धमय भारत बने और विश्व धर्म राज्य बने, आप सबका मंगल हो. और हमेशा जब तक हमारे अंदर होते हमारा गुरु गुरु बनते जी रहे.
साधु, साधु, साधु.
ये छाता शायद उनको दे दो.
नहीं, उधर है हमारा मनुष्य एक छाता वो सफेद वाला जो
हाँ? नहीं, नहीं, एक एक है, एक बस, हाँ, एक एक बस. हाँ, सफेद वाला है. हाँ, सफेद वाला बस, वही बस. ठीक है, हाँ, साधु.
ठीक है नेक्स्ट टाइम है ना, सारे कुछ बनते थे.
हाँ. पुढच्या वेळेस सारीपुत्र भंते.
हाँ,
दोघांना दोन्ही गेले का भारतात, मग कोणीच रोखू शकत नाही भारतात.
पूरे सगळं साऊंड हळूहळू जमा करा.
हळूहळू सगळे जमा करायचे सगळं.
खूप जातं, मी पण रिक्वेस्ट करतो पण हं?
चालेल चालेल. हा सारिपुत्र भंतेजी, महामोगल्लान भंतेजीची सुरुवात करून टाका तुम्ही.
क्या
ठीक है.
म्हणा, ओ बनाने के हमको. हा, चालेल चालेल.
हाँ जी जी जी, मैं बोल मैं बोलूँगा.
Thank you. ते मागच्या वेळेस यांनीच मला आठवण करून दिली की म्हणे मागे एक भंतेजी येऊन गेले, तुम्ही गुरु भंतेजी मागे बुद्धाच्या धातू, तर यांनीच मला तिथं आठवण केली अनुग्रह ते पुणे यांना नाही म्हणजे तुम्ही त्यांच्यामुळे मग ते लगेच आपल्याला गुरु भंतेजीचे भेटले आणि 5-10 मिनिटाच्या.
क्या साधु साधु क्या बात. बिल्कुल
हाँ, ठीक है.
काळजी घ्या, अभ्यास चांगला करा. ठीक ठीक. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, पूज्य गुरु भंतेजीच्या अनुकंपेने पूज्य अनंत आनंद भंतेजीच्या महापवित्र धातू प्राप्त झाल्या. त्यांच्या मुख्य शाखेमधून त्यांचे सगळे शिष्यगण यश, मुलांत भंतेजी, आमचे रोहन भंतेजी आणि जीवक भंतेजी या सगळ्या शिष्यगणांनी सन्मानाने बघायचे छत्री दान करून, त्याचबरोबर खंडोळ म्हणतात म्हणजे अस्थि कलश दान करून सन्मानाने भगवंताच्या पुत्रांचा सन्मान, अरहंत भंतेजी सन्मान करून आम्हाला या ठिकाणी वाट लावण्यासाठी पर्यंत आले. आपण घरूनच पुण्य कार्जित करू शकता आणि मंगलमूर्ती करू शकता. खूप
साधु साधु
आणि 28 तारखेला औरंगाबादला 7:30 वाजता विमानतळावर उतरणारे श्रावस्ती बुद्धविहार, साकेतनगर, भीमनगर, भावशिंगपुरा, औरंगाबाद या ठिकाणी 9 वाजेपासून, सकाळच्या 9 वाजेपासून तर दिवसभर पूज्य अरहंत आनंद भंतेच्या धातूचं दर्शन आपल्या सगळ्यांना करता येईल. औरंगाबादला आपण सगळेजण श्रावस्ती बुद्धविहारात येऊ शकता आणि पुण्य अर्जित करू शकता.
साधु.
Thank you. काळजी घ्या. आता त्यांना वर चढताना घ्या सगळ्यांच्या एकदा, या या सगळेजण एकत्र या.
जा ना.
धातू कलश आम्हाला दान दिलेला आहे सुंदरसा, एकदम पॅकिंग करून मस्त. हा, त्याचबरोबर छत्री दान पण केलेलं आहे.
पाठीमागं मोकळं
आहे व्यवस्थित ठेवा, पण पडून देऊ नका. हा,
पाठीमाग ठेवा ते सगळं पाठीमागं मोठी जागा आहे, हे बी घेऊन
तसं नाही. आणि तो कलश आहे का नाही, तो कलश हे पण कलश पडला नाही पाहिजे, असं व्यवस्थित ठेवा.
मात्र ते लटकून ठेवा पाठीमागं.
हा, साधू साधू साधू. खुश झाले का सगळे?
गैरमात्या गैरमात्म्या को.
चला चला सगळेजण बसा. आणि आपले आपले बॉक्स दिलेले आहे, त्या बॉक्स बॉटल घेऊ शकता, भरपूर पाणी बॉक्स संपून टाका तो.
पाणी देते ना, ठेवून दे त्याने जास्त ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं त्याने.
namobuddhay jaybhim jaybhim.
चला, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
इच्छा मोरयाची.
अशी टीव कधी बी निघणार नाही आणि एवढं कोणाला लाभही होणार नाही.
मी अप्रतिम लाभ तुम्हाला झाला सगळ्यांना.
एवढं एवढं पुण्य कोणाला नाही मिळणार.
नाही, पुढे घेतात ते सगळ्यांना.
चला चला चला.
सूरज, सूरज खाली जाऊन विहार पण दाखव बरं थोडंसं.
हा, गाडी चालू
दाखवायचं. महामेवना सेंटरची मुख्य शाखा आहे बघा, एवढं सुंदर आहे. या ठिकाणी आम्ही आज सुगंध कुटीची विशेष रूपाने निळ्या कमळाच्या फुलांनी पूजा केली. पूर्ण चंदनाची बनलेली आहे, सोन्याची, त्याच्यामध्ये भगवंताच्या आणि अग्रश्रावकाच्या धातू असा प्रकार लागतो.
काय पाहिजे?
ज्या कुटीमध्ये भगवंताच्या महापवित्र धातू आणि अग्रश्रावकाच्या धातू विराजमान आहेत, त्या सुगंध कुटीची आम्ही विशेष रूपाने आज पूजा केलेली आहे.
कसं करता मग? कसं करता मग? हा, मग व्यवस्थित
आणि ते विहार बघा किती सुंदर आहे.
बांधून ठेवा तिकडे.
आणि इथूनच निग्रोध बोधी वृक्ष जे भारतात आणून लावलेला आहे, ते याची शाखा भारतात आणून लावलेली गुरु भंतेजींनी इथून दिलेली आहे. आणि भगवंताच्या महापवित्र धातू व पाच अरहंताच्या धातू या सेंटरवरून आपल्याला मागच्या वेळेस प्राप्त झालेल्या आहेत. आणि ह्या मात्र आता गुरु भंतेजी जिथं आनंद भंते चैत्य बनवू लागलेत, तर आनंद भंते चैत्यात ज्या ठेवायच्या धातू आहेत त्यातून काढून आपल्याला दिलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहे, तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात की तिथून काढून त्याच्यातून दोन दिलेले आहेत आणि ते आपण भारतात घेऊन येतो. हे सेंटर आपण दाखवा आणि किती सुंदर सेंटर आहे बघा. आणि प्रत्येक जण सहलीला येऊ शकता पूजा करू शकता. काय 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 सांगत नाही काय तर
අර මේ බ්‍රවුන් පේපර් කවර් එක.
काय
ඔව් මම ඉස්සරහින් කිව්වේ.
झाले ना? ठीक
चालू आहे, बंद करू.
ठीक आहे.
දැන් බලමු ඔතන ඇත්තේ කොහොමද?
හරි. ඔතනින් මං සීට් වලින් තිබ්බ ගෙනල්ලා.
ठीक आहे. श्रद्धावान उपासक उपासिकांना एक कलश पण या ठिकाणी दान भेटलेला आहे.
අරකින් අරගෙන.
तिथे भारतात आल्यानंतर त्या कलशमध्ये ह्या धातू ठेवल्या जातील, कारण या विमानात आणताना अशा आणावं लागतात. ठीक आहे, आता आम्ही हे सत्र आपण समाप्त करूया.
එතන මත කොනද?
भारताकडे आम्ही येत आहोत. भारतामध्ये 28 तारखेला सकाळी सकाळी 7:30 वाजता आम्ही विमानतळावर उतरणार आहे औरंगाबादच्या. आणि आपले श्रावस्ती बुद्धविहार, साकेतनगर, पेठेनगर, भीमनगर, भारतीपुरा, औरंगाबाद या ठिकाणी सकाळी 9 वाजेपासून तर आपल्या दिवसभर त्या दर्शनासाठी ठेवल्या जातील, पूजा करण्यासाठी ठेवल्या जातील, याची सर्व नोंद घ्यायची. आणि मग ह्या संघगिरी महाविहारावर नेल्या जातील, जिथं अगोदरच भगवान बुद्धांच्या 5 अरहंतांच्या babasahebांच्या धातू आहे तिथं ह्या बी तिथं ठेवल्या जातील. मग तिथे येऊन तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला किंवा केव्हाही येऊन तिथं भिक्षू संघाला भोजन दान देऊ शकता, त्या महास्तूपासाठी दान देऊ शकता, संकल्प करू शकता आणि धातूचं दर्शन घेऊन दिवसभर तिथं पुण्य अर्जित करण्यासाठी येऊ शकता. संघगिरी महाविहार, मयूरमूर्ख दायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. जो बीड हायवे आहे, धुळे हायवे, बीडकडे जाताना औरंगाबाद पासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. थापटी तांड्यापासून 5 किलोमीटर पुढे आहे आणि पाचोर पासून 12 किलोमीटर 10 किलोमीटर अलीकडे आहे. डोंगराला लागून आपण 7.5 एकर जमीन विकत घेतलेली आहे सगळ्याच्या दानातून आणि तिथं आपण हा महास्तूप 2-3 करोड रुपयाचा सुंदर बनवत आहे आणि त्यासाठी या धातू प्राप्त झालेले आहे. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी असो.